My channel Meera it's anything. आणि आज मी ब्लॉगची सुरुवात करते 9 वाजता. इडलीचं बॅटर मी काल काढून ठेवलं होतं, तर त्यात मी आता आहे ना हिरवी मिरची आणि मोहरीची फोडणी दिली आहे आणि थोडंसं मीठ कमी येतं तर मीठ पण घातलं आहे. आता याच्या मी इडल्या लावून घेणार आहे.
चालू करू? तुला करायचं? फिरव. आणि कूलर तर चालूच झालं नाही. बस बस.
इडली इथं कुकरमध्ये डाळ टाकली आहे शिजण्यासाठी, सांबर बनवण्यासाठी. प्राचीबाई काढतीये झाडू आणि आरूबाई दाखवत तुमची. आरूबाईच्या आरू बाळान केले नाव नाव. श्रुती दिदीन घातली तिला नाव नाव. आरू आता ना या कचऱ्यामधून असे कपडे सिलेक्ट करती. आम्ही रोज घड्या घालतो, ती रोज खाली वडती, म्हणून कटाळून कटाळून आम्ही पण दिले तसे कोंबून आता. नाही, फोन नाही पाहायचा, डोळे खराब होते. पप्पाला कशी म्हणती डोळे खराब होते, डोळे खराब होते, फोन नाही पाहायचा. चिप्स खायचं, चिप्स चटुरी, चिप्स लागत, हे लागत, ते लागत, चिप्स लागत, मॅगी लागत. मॅगी खायची का? मॅगी बी. अजून माझा खायचा का?
माझं.
माझा प्यायचा, प्यायचा. इडली खायची का? इडली बनवली मी, इडली इडली. हा?
ते नाही खायचं म्हणते.
हं? दुकानातलं खायची का मग? दुकानातलं खायची चिप्स ते. दुकानाला दिल्ली म्हणती ती, दिल्ली खायचं म्हणती, दिल्ली. चीज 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 खायचं. कसं यमी यमी, कसं यमी यमी खायचं.
कुरकुरे खायचे, याम याम खायचे.
प्राचीबाईने आणली कोरफड, तिला लावून द्यायची आहे. आज सुट्टी आहे ना, डोकं धुवायचं आहे तिला. चल तिला लावून देते एवढं. आरूबाईने पेन्सिलने उघडू उघडू सगळी फरची खराब करायला लागली.
My God, look at it. भारी झाली ना इडली एकदम स्पॉन्जी स्पॉन्जी. चला भाऊ, खाऊन घेते, नाश्ता करून घेते. आरूला इडली दाखवतं दाखवतं आई आरू म्हणती वाव, <laughs> चांगली स्पॉन्जी झाली आहे. मला अशी गरम गरम इडली काढल्या काढल्या लगेच खायला खूप आवडते. मी एक खाऊन घेते. <laughs> कशी आहे इडली? इडली कशी आहे? छान छान आहे, छान छान आहे. इकडं सांग, सगळ्यांना सांग कशी इडली, इडली कशी आहे? <laughs> पळायला लागली. हिरवी मिरची आणि मोहरीची फोडणी दिल्यामुळे ना एकदमच टेस्टी लागू लागली खायला. त्याला सांबारची पण गरज नाही. कारण आज आणायचे हरभरे आणि ते माझ्या स्कूटीवर आणि त्यांच्या गाडीवर, दोघांच्या गाडीवर दोन गोण्या आणायच्या आहे आम्हाला. आणि त्यांना म्हटलं मी गावातून टेम्पो वगैरे नाही का, तर ते म्हणते सगळ्यांचे हरभरे गेले, आपले लेट निघले. तर आज त्यांना घरी ठेवून घेतले मी. पाहू आता म्हणजे घालून टाकू आज मोंड्याला, काय भाव भेटतो काय नाही बघते आणि तुमच्याशी पण शेअर करू शेतात गेल्यावर. आता गावाकडे सध्या काही हिरवं नाही आहे, सगळं ऊन ऊनच आहे, तरी पण जे करता येते. चला घाई घाईत आवरायला लागले मी आज. दे एक पाण्याची बॉटल घेतली तर गाडी काढली. चला निघतो, घालून घेते.
इथं पेट्रोल भरायला थांबलो होतो आम्ही. आमच्या गावाकडं जाताना लागतो हा पेट्रोल पंप नवीन मोंढ्यासमोर आम्हाला. तर पेट्रोल टाकलो आणि निघालो मग आम्ही दोघं. थोडं ऊनच झालं होतं आम्हाला, 9-10 वाजले होते. इथं आलो हरभरे घेऊन. गावाकडं ताईला त्यांना सगळ्यांना मोजून ठेवलं, 5-5 धडे, 3 धडे असं, म्हणजे 20 धडे हाय हाय समजते पूर्ण. आणि हे आमच्या जालन्यातला मोंढा, ह्या इंद्रायणी आडतमध्ये आम्ही टाकलं होतं हरभरे. आणि ते मोजणं बिजणं सुरू होतं, बसलो होतो आम्ही मोबाईल पाहत. हे इथं पुढं जे पोते आहे ना, सोयाबीनचे पोते आहे ते, इतकी घाण आहे त्या सोयाबीनमध्ये, इतके खडे अर ते बाय यायला वाटलं बारीक बी ती सोयाबीन. हे म्हणे मला पाहिजे तुरी किती खराब आहे.
ये तुम्हारा बारदाना लेके चल रहे हैं.
किती भरलं? 21 किलो घरी, 21 किलो हे 20 किलो घरी बी 21 किलो आहे. ते सगळं वावर ते किती झालं तो म्हणजे मग?
4-5 कट्टे आणले. तुमच्या आतमध्ये टाकलेले आहेत, हे नाही तुमचे.
4-5 आणले.
हा, मग आतमध्ये.
त्या ट्रॅक्टरात होते का?
हा.
हा, तर मग त्या
आता येऊन बसलो घरी. किराणा सामान आणलं हे गोणीमध्ये प्राची भरायली. इकडं तिच्या पाठीमागं तेलाचा डब्बा आहे. ते तेलाचा डब्बा लय दिवस जातो मग, 3-4 महिने. हे जिरे आणले.
अरे झोपेल काय?
50 रुपयाचे तेवढे वाटते. तर सामान लावून घेतो. हरभरा गेलं, किती पैसे आले हरभऱ्याचे? 300 कमी 7,000 आले. आपली भूक तर इन्स्टंट पोहे करायला भेट घेतले. आणि इकडे गॅस वाट्याकडं <laughs> थोडं दुर्लक्ष करा, थोडं मेसी झालं आहे आता. तर पनीर फ्राय केले, प्राची बनवायली पनीरची भाजी. आणि आम्हाला दोघाला दिला ब्लॅक टी करून तिने. सकाळी घाई गडबडीत आईला दूध घी सांगायचं विसरून गेले, तर तिने काही दूध घेतलं नाही. आता संध्याकाळी येतात दूधवाले मामा आमचे, त्यावेळेस घ्यावं लागेल.